आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. निवृत्तीवेतनधारकासाठी मोठा निर्णय. E P P O, E G P O, E C P O आता डिजिटल लॉकरमध्ये. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया आपण ह्या शासन निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे लेटेस्ट नव नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्र शासनाने निवृत्तीवेतनधारकासाठी एक महत्त्वाचा व सोयीस्कर निर्णय घेतला आहे. निवृत्तीवेतन प्रदान आदेश ई पी पी ओ, उपदान प्रदान आदेश ई जी पी ओ तसेच अंशराशीकरण प्रदान आदेश ई सी पी ओ हे दस्तावेज आता डिजिटल लॉकर ह्या सेवेमध्ये उप थेट उपलब्ध होणार आहेत. वित्त विभागाच्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार ही सुवि ही सुविधा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. पार्श्वभूमी. यापूर्वी निवृत्तीवेतन म प्रकरण मंजूर झाल्यानंतर महालेखापाल कार्यालयाकडून संबंधित आदेश कोषागार कार्यालय व निवृत्तीवेतनधारकांना मुद्रित स्वरूपात टपालाने पाठवले जात होते. मात्र अनेकदा हे आदेश हरवणे, खराब होणे किंवा उशिरा मिळणे अशा समस्या समोर येत होत्या. त्यावर तोडगा म्हणून शासनाने माहिती तंत्रज्ञानाचा वापर वाढवत E P P, E G P O, E C P O प्रणाली सुरू केली होती. आता पुढील पायरी म्हणून आदेश डिजिटल लॉकर सेवेशी लिंक करण्यात आले आहेत. त्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना हे सर्व आदेश डिजिटल स्वरूपात तात्काळ व सुरक्षितरित्या मिळणार आहेत. शासन निर्णयातील प्रमुख बाबी. एक. महालेखापाल कार्यालय मुंबई व नागपूर यांच्याकडून मंजूर झालेले सर्व निवृत्तीवेतन प्रकरणी आदेश आता डिजिलॉकरमध्ये होणार लिंक करण्यात येतील. भविष्यातील सर्व नि नव्या निवृत्तीवेतन प्रकरणी आदेश देखील डी थेट डिजिलॉकरमध्ये उपलब्ध राहतील. निवृत्तीवेतन वाहिनी ह्या प्रणालीद्वारे निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे डिजी डिजिलॉकर खाते लिंक करण्याचा पर्याय दिला आहे जाईल. त्यामुळे आदेश कधीही कुठेही डिजिलॉकर खात्यातून डाउनलोड करून वापरता येतील. निवृत्तीवेतनधारकासाठी कार्यपद्धती परिशिष्ट एकनुसार DigiLocker खाते उघडणे. मोबाईलवर DigiLocker app Android I O S download करून किंवा W W dot DigiLocker dot government dot in या संकेतस्थळावर आधार व मोबाईल क्रमांकाद्वारे खाते उघडावे. विभाग शोधणे. E issued documents, search documents ह्या पर्यायामध्ये महाराष्ट्र स्टेट निवडून Director of Account and Treasuries शोधावे. माहिती भरणे. ई पी पी ओ क्रमांक व कोषागार कार्यालयाचे नाव भरून जी ई टी डॉक्युमेंटवर क्लिक करावे. दस्तावेज मिळणे. त्यानंतर E P P O, E G P O, E C E C E C P O हे आदेश डिजिटल लॉकरमध्ये स्वयंचलितरित्या उपलब्ध होतील व पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करता येतील. मदत सुविधा. शंका अथवा अडचणी आल्यास DigiLocker ॲप वेबसाईटवरील मदत कक्षाशी संपर्क साधावा.
या निर्णयामुळे निवृत्तीवेतनधारकांना कागदी आदेश हरवण्याची किंवा उशिरा मिळण्याची समस्या संपुष्टात येईल. दस्तावेज डिजिटल, सुरक्षित व तात्काळ उपलब्ध राहतील. शिवाय हे पाऊल केंद्र व राज्य शासनाच्या ई गव्हर्नन्स व डिजिटल इंडिया उपक्रमाला गती देणारे ठरणार आहे. निवृत्तीवेतनधारकांनी आपले DigiLocker खाते तयार करून ते निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीशी लिंक करणे आवश्यक आहे. यासाठी माहितीपत्रक एच टी टी प्रमाण pension dot Mahakosh dot government dot in log in I dot J S P या संकेतस्थळावर user manual, pension user manual digital locker या विभागात उपलब्ध आहे. हा निर्णय लाखो निवृत्तीवेतनधारकांसाठी दिलासादायक व ऐतिहासिक ठरणार आहे, कारण आता त्यांना महत्त्वाचे आदेश नेहमीच्या DigiLocker खात्यात सहज उपलब्ध राहतील. शासन निर्णय पाहूया. पेंशन धारक के लिए बहुत अच्छा ये शासन निर्णय तीन अक्टूबर दो हज़ार पच्चीस को निर्गमित किया गया है. ये शासन निर्णय में जो भी डॉक्यूमेंट है ऑनलाइन DigiLocker में ऐप में मिलने वाली है, इसलिए आप जो भी डॉक्यूमेंट गमने की गम नहीं सकते. पेंशनर के डॉक्यूमेंट अब DigiLocker में हिफाजत से रहेंगे, वो कभी भी पीडीएफ निकाल सकते हैं. ये छः अक्टूबर से चालू होने वाला है. इस तरह से कार्रवाई करना है. लॉक खाता खोलना है DigiLocker में, लिंक पर जाकर, ये लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिलने वाली है. विभाग कौन से विभाग के वो तलाश करना है, माहिती भरना है और डॉक्यूमेंट मिलाना है. ये उपलब्ध E P P O, E G P O, E C P O, तुम कभी भी अपना पीडीएफ डाउनलोड कर सकते हैं. DigiLocker app या ऑनलाइन भी जा सकते हैं गूगल पे से. ये शासन निर्णय Akil Tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, उसमें से डाउनलोड कर सकते हैं. अभी भी चैनल को नए है तो सब्सक्राइब करो.